हॅलो, नमस्कार. मी सविता, savita's lifestyleमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे आणि तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज आहे मंगळवार आणि आज आहे गौरी आगमन. तर सर्वांना गौरी आगमनाच्या खूप खूप शुभेच्छा. आता इथे दीदी काढून घेते रांगोळी आणि मी करते बाकीची तयारी.
हा दोन उभे काय तिकट मारताय.
पण कसं?
त्याच्यावर टाक.
नाजूक आलेत ना.
आता बरोबर संध्याकाळी 5 वाजलेले आहेत आणि मी गौरींना बाहेर घेतलेलं आहे. बायकांना हळदी कुंकाला बोलवलेलं आहे. तोपर्यंत म्हटलं गौरी थोड्याशा पुसून घ्याव्यात, म्हणून मी चेहरा वगैरे थोडा हलक्या हाताने पुसून घेतला आणि त्यांना ओवाळण्याची तयारी इथे करीत आहे. त्या काकांना उद्या या दर्शनाला.
सकाळी सांगायचं.
लय पाय दुखू राहिले.
काय झालं ते?
बायका काय मला काही नाही वाटत तसं.
आज शुक्रवारीच ना का गुरुवारी?
दोन आहेत.
फुल पॅन्ट नसतीच का, बरमुड्यावरच असतो.
ती सुद्धा वाचा नाही, हवा नाही तर.
वाजेल पोच.
नाही वाजणार तिथं होत.
ती वरची काढली, ती वाजून वरची गुंता झाला तिचा.
वरची इतकी वाजायची
वर एवढी वाजायची ती, तिचा गुंताच झाला वाजून.
माझं एक
चांगलं असतं ती वाज.
हा 3 दिवस बिघडली पार.
तुला गणपतीची आहे का? गणपतीला आणलं होतं ते.
नाही, कुणाच ते मोठा लेता.
कोणाकडे? फाट्यावर तो ना?
दोन्ही फाट्यावर ना.
त्यांनी गणपती उठायची.
व्हिडिओ.
महालक्ष्मी बसती कशी आणि
बघा गो, हा.
तनू होय हो. काकू तनू.
इकडे बघ.
म्हणा ना.
गवर आली गवर.
कोणाच्या पायी?
कोणाच्या पायी?
धनधान्याच्या पायी. गवर आली गवर.
कोणाच्या पायी?
मुलाबाळांच्या पायी. गवर आले गवर.
कोणाच्या पायी?
सोन्या चांदीच्या पायी. गवर आली गवर.
कोणाच्या पायी?
धनधान्य.
सगळे डब्बे त्यांना दाखव, सगळे म्हणजे.
गवर आली पायी. गवर आली गवर.
कोणाच्या पायी? कोणाच्या पायी? कोणाच्या पायी?
मुलाबाळांच्या पायी.
कोणाच्या पायी?
तर आता आपल्या गौरींचं आगमन झालेलं आहे आणि आता गौरींना पाणी आणि चहा देऊन त्यांचं स्वागत मी केलेलं आहे.
लय.
मी बघितलंच नाही इकडची. मी चांगली ऐकते आणि मग मी गेले पुढे निघून. एकटा असता तर मी बोलली असती. पण सगळे राजाराम कुठे? राजाराम.
तत्पर होतो तेव्हाच.
मी तर साडी बदलली होती.
त्याला म्हणलं थांब घरी, मी आले तो अण्णा ते गेले सगळे.
गोळ्या गोल्या आंघोळ तुझी.
आता आम्ही
कार्यक्रम असतो आमची वारसच नाही तिघांची बघत. तपला मेकअप बिकअप लिपस्टिक बिस्टिक लावती लगेच निघती.
पदर राहणार आहे ना आता. हो, काकांनी तांदळाचं विचार ते कांद्याचं विचारलं का नाही त्या माणसाने?
आपल्या युनिव्हर्सिटीला माहिती ना.
पदर घाल दिदी.
फुल कसं बसलं ना?
ते गेले ना मग नाही हालायचं ते.
त्याला तुरा लावायचा ना का नाही लावायचं?
एवढं का?
छोटे दिवा हलतोय.
असा काय म्हणतो त्याला?
स्वराज तुझा मुखवटा लय हलतोय. त्याला आता फिट केलं.
आता इथे गौरी बसवल्यानंतर त्यांचा साज शृंगार सगळा घातलाय आणि त्यानंतर बराच उशीर झाला होता, दिवस मावळला होता, त्यामुळं तुळशीची पूजा, उंबऱ्याची पूजा, देवपूजा हे सगळं करून घेतलं. त्यानंतर आता गौरींना नैवेद्य दाखवायचा होता म्हणून आलो स्वयंपाकाला.
कॅरी बॅग पण टाकावं आहे ना.
नाही ना, ते घट्ट होणार ते.
2 मिनिट आहेत ना.
खरंच चुकीचं आहे. मग सांग पटन असं सांगावा. मी कधी सांगितलं?
चमचा देऊ का?
काय गरज नाही.
तशा करायचं म्हणजे याच्यात धुताचीच नाही काय.
बारक्याच्या दुधात आहे. मी भाकरी करताना दाखवायचं. लाटल्या पडशे ना तिथे.
Okay, done.
ये. ठेव.
पाणी ना. हा, का फुलांनी डेकोरेट करायचं थोडंसं.
काय?
जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री
दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लवथती त्राळा ब्रह्मांडी माळा, अभिषेकांच्या काळात त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, ते दुनिया जळ निर्मळ वाहे दुंडोळा. जय देव जय देव जय शिवशंकरा ओ स्वामी शंकरा. आरती ओ वाळू भारती ओ वाळू भावारती ओ वाळू सुकरपूर गौरा. जय देव जय देव. दुर्गे दुर्गट भारी तुझे संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणाते वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी व दैत्यासुरमर्दिनी, सुरवरीश्वर वरदे तारे संजीवनी. जय देव जय देव. त्रिभुवनी पाता तुझ ऐसे नाही, चारी श्रमले परंतु न बोलवे काही.
आरती झाली, त्यानंतर गौरींना भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवला आणि त्यानंतर आम्ही जेवण करून घेतलं. चला तर मग आता इथेच मी व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. परत भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.